हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे आणखी एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही? तर I hope तुम्ही मस्त मजेत असणार. तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग बघत राहा. तर काल आम्ही आलेलो आहोत ठाणेमधील काल्हेर येथे आलेलो आहोत आम्ही मावसदिरांकडे. तर आमच्या सासूबाईचं ऑपरेशन झालेलं आहे हर्नियाचं, तर त्यांना पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर सासूबाई मोठ्या आहेत आणि त्यांना तीन बहिणी आहेत. तर त्यांची ही तिसऱ्या नंबरची बहीण आहे, इथं काल्हेरमध्ये राहते त्या. आणि आता भिवंडीला एक बहीण राहत आहे त्यांची, ती दोन नंबरची बहीण आहे. तर त्यांना आज आम्ही भेटायला जाणार आहोत. तर अभंग नको बोलला, अभंग इथंच थांबणार आहे. आदर्श, आदर्शचे बाबा आणि मी, आम्ही तिघंजण जाणार आहोत. आणि बघा, काल्हेरहून भिवंडीला जायचं म्हटल्यानंतर इतकं ट्रॅफिक असतं त्या रोडवर, खूप ट्रॅफिक असतं आणि सध्या ऊन तरी ते खूपच आहे. तर चला बघूया आजचा प्रवास कसा होत होतोय. चला माझ्यासोबत तुम्ही पण <laughs> सोबत कंटिन्यू पाहत राहा.
आमच्या दिराची स्कूटी घेतली आणि आम्ही निघालो काल्हेरहून भिवंडीला जायला सासूबाईंकडे. तर टू व्हीलर कसं बरी पडते, खूप ट्रॅफिक असलं तरीही इकडून तिकडून बाहेर काढता येते, कारण या रोडवर ट्रॅफिक खूप जास्त असतं. एकदा तर काय झालं होतं, मावस जाऊ आहे आमची भिवंडीची साक्षी, आणि तिच्या मुलीला बघण्यासाठी गेलो होतो आम्ही पहिल्यांदाच. आणि अभंग तेव्हा दीड वर्षाचा होता. ठाण्याहून आम्ही बसने गेलो होतो. इतकं ट्रॅफिक लागलं, इतकं ट्रॅफिक लागलं, बस अजिबातच हलत नव्हती. अर्धा पाऊण तास झालं तरी बस एकाच जागेवर होती. हा अभंग इतका रडायला लागला, खूप रडायला लागला, त्याला इतकं गरम होत होतं. आहोंना आणि मला काय करावं काय समजतच नव्हतं, खूपच बसमध्ये रडत होता तो. त्याच्यानंतर आम्ही त्याचा शर्ट काढला आणि शर्ट काढल्यानंतर त्याला थोडी हवा लागायला लागली इकडून इकडून थोडीशी, आणि मग त्याला बरं वाटलं. मग थोडा शांत झाला तो, नाही तर बसमध्ये एवढ्या मोठ्याने रडत होता तो. आज इथून आम्ही जात होतो तर आम्हाला आठवलं आणि आम्ही दोघंही खूप हसलो. आता हसायला येतं, पण तेव्हा आमची खूप फजिती झालेली होती. काय करावं काय सुचतच नव्हतं. बस तर हलत नव्हती, अक्षरशः बसमधून उतरून चालत जावं वाटत होतं, पण ते काही शक्य नव्हतं. तिथून पण खूप लांब होतं भिवंडी. तरी तसंच बसमध्ये बसलो आणि गेलो शेवटी घरी. काय करणार.
नोकी आरोही, अनुश्री,
घ्यायची. बारकीला नाही, मोठीला.
हा, आणि हा आदर्श. हाय म्हण,
हाय.
हाय हाय कर, हाय कर पिल्लू.
माझं घेऊ नको.
<laughs> हा, आणि ही आणि ही ही आमची जाऊबाई.
ही माझी भिवंडीची मावस जाऊबाई आहे साक्षी आणि या तिच्या दोन गोड मुली आहेत अनुश्री आणि आरोही. तर या मला मोठी आई आणि ह्यांना पप्पा म्हणतात. तर आमची खूप मोठी फॅमिली आहे. तुम्हाला सांगितलं ना, सासूबाई मोठ्या आहेत आणि त्याच्यानंतर मग हे मोठे आहेत आणि मी पण मोठी आहे. तर अनुश्रीच्या तर डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं आम्ही निघालो तेव्हा. मग आम्ही निघालो नंतर काल्हेरला चार वाजता परत. आणि थोड्या वेळाने तर सांगते तुम्हाला, एवढं मोठं वादळ आलं, इतकी हवेत धूळ पसरली होती, एवढा जोराचा वारा. आहोंना तर गाडी पण चालवता येत नव्हती, नाकात तोंडात सगळी धूळ चाललेली होती आणि आदर्श झोपलेला होता. त्यामुळे मी काही नंतर फोनमध्ये शूट घेतलं नाही, फोन ठेवून दिला. म्हणलं नको जास्त रिस्क घ्यायला, तो झोपला होता. खूप मोठा वादळ आलेलं. त्याच्यानंतर आम्ही घरी पोच पोचलो. आमच्या काल्हेरच्या धीराच्या सोसायटीमध्ये खूप छान गणपतीचं मंदिर होतं. छोटंसंच होतं पण इतकं प्रसन्न वाटत होतं. हे पहा.
झालं का? गणपती बाप्पा, गजानन बाप्पा, तुला आवडतात का रे गणपती बाप्पा? बघू इकडं. आवडतात तुला? आ तुझे केस कुठे गेले? <laughs> तुझे केस कुठे आहेत? कटिंग केली? बर बर, चला मग गणपती, चला चला इकडे चला, वर नको, चल बाबू.
तर हे पहा, अमर काका आणि आदर्शची कशी मस्ती चालू आहे. आणि या सासूबाईंचंच आता ऑपरेशन झालेलं आहे, त्यांची तब्येत आता पहिल्यापेक्षा बरी आहे. हे दो हे दोघे बघा कसे एकाच्या मागे एक धावतायत, म्हणून तर अमर काका खूप आवडतात. आणि आता इथं बघा अभंगचं काय चालू आहे. अभंगचं चाललं आहे ड्रॉइंग काढणं. तर त्याला ड्रॉइंग काढायला आणि कलर करायला खूप आवडतं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.